नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी खरेदी विक्री या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ मी अपलोड केलेले तुम्हाला दिसत जातील. समोरील म्हैस पाहू शकता मित्रांनो, आज घोडेगावचा बाजार उन्हाळी बाजार असल्यामुळे आज बाजार जरा टाईट आहे, चार पाच हजार रुपयाने जरा फास्ट आहे बाजार. समोरील म्हैस बघू शकता, म्हशीने मागच्या झोप्याला तेरा तेरा ते चौदा लिटर दूध पिळलेलं आहे. एक आठ ते दहा दिवस झाले म्हैस खाली होऊन. सध्या तिला एक चौदा लिटर दूध आहे आत्ता. म्हैस एकवीस दिवसानंतर वाढत असते. खाली कंडिशन पाहू शकता मित्रांनो, एक एकदम टॉप क्वालिटीची जाफर आहे. ही म्हैस बघू शकता मित्रांनो, मेंढा क्वालिटीची म्हैस आहे, मेंढा जातीची. एक आठ ते दहा दिवसाची म्हैस कच्ची आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदम प्युअर क्वालिटीची मेंढा म्हैस आहे, बघू शकता. हे मसान जातीची म्हैस आहे, एक पाच ते सहा दिवसाची कच्ची आहे. एक आठ ते दहा दिवस बाकी आहे. पाहू शकता, मसान या क्वालिटीची म्हैस आहे, ही मुर्रा क्वालिटीची म्हैस आहे. एक पाच ते सहा दिवस टाइम घेईल शक्यतो, एक आठ दहा आठ दहा दिवसामध्ये खाली होईल. तेरा ते चौदा लिटर दूध देण्याची याची कॅपॅसिटी आहे. मुर्रा क्वालिटीची म्हैस आहे आणि ही एक मुर्रा क्वालिटीची म्हैस आहे, पहाट खाली झालेली मित्रांनो, पाहू शकता. अजून घाणच टाकते. मुर्रा क्वालिटीची म्हैस आहे, बघू शकता. अशाच खात्रीशीर म्हशी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे. ही म्हैस बघू शकता मित्रांनो, मसान क्वालिटीची म्हैस आहे, जनेल आहे. जाफर क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो.
शेतकऱ्यांना आपण अंगाच्या व सडाच्या व दुधाच्या बोलीत देत असतो मित्रांनो. बारा, चौदा, सोळा ते अठरा लिटरच्या आसपासच्या म्हशी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करा. एखादी म्हैस खराब लागल्यानंतर आपण भाड्यासहित पैसे रिटर्न करतो शेतकऱ्यांचे, जेणेकरून शेतकऱ्यांचा काही तोटा होऊ नये. मसान क्वालिटीची म्हैस आहे, जंगलची म्हैस आहे, बघू शकता तिची कंडिशन. पाच ते सहा दिवसाची कच्ची आहे.